Running shoes किती किलोमीटर वापरायचं हे रूल ठरवत नाही, तुमचं वजन, तुमचा फॉर्म आणि तुमचं शरीर ठरवतं. चॅलेंज एकोणनव्वद किलोमीटरचा. आज माझा एकशे बत्तीसवा दिवस. आज पण होता आपला इझी जॉगिंग डे. या इझी जॉगिंगमध्ये मी आज पण तेरा किलोमीटर थोडंसं फास्ट पेसमध्ये एक तास सोळा मिनिटात पूर्ण केलं. त्यानंतर लोअर बॉडी स्ट्रेचिंग करून ॲब्स वर्कआउटचे तीन व्हेरिएशन्स करून वर्कआउट एंड केला. रनिंग शूजचा एक रूल असा आहे की सहाशे किलोमीटर झाल्यावर ते चेंज करायला पाहिजे. त्यामुळेच मॅरेथॉन रनर्स व ज्यांना या गोष्टीचं नॉलेज आहे ते प्रत्येक रन नंतर मायलेज नोट करतात. पण खरंच सहाशे किलोमीटर नंतर शूज चेंज केले पाहिजेत का? तर याबद्दल आपली बॉडीच आपल्याला सिग्नल देते. रन केल्यावर नी पेन, शिन पेन होतं. रन करताना सॉफ्ट बाउन्स नाही जाणवत. रोड रन दरम्यान पायाला जास्त ठणका बसतो. यासारखे साईन्स असतील तर सहाशे किलोमीटर होण्याची वाट बघू नका, शूज चेंज करा. आणखी एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे, रनिंग शूजचं आयुष्य तुमच्या वजनावर, रनिंग फॉर्मवर आणि सरफेसवर डिपेंड करतं. आता ते सर्व मी या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन नाही करू शकत, त्याचमुळे सर्व एक्सप्लेनेशन कॅप्शनमध्ये दिले आहेत. जर गरज वाटली तर नक्की वाचा.